सध्या चालू असा तो असो की सरकारान सुट्टी फक्त गव्हर्नमेंटाकच दिलेली असा जे प्रायव्हेट असा हॉस्पिटल्स असतात किंवा बँक्स असतात ह्यांना सुट्टी सुटी नुके तेचो परिणाम निवडणुकीचे जातलो काय खूप जातलो खूप खूप वाईट दिसता गव्हर्नमेंटाक सुटी दिली आणि त्यांना वरॉन ड्युटी झाली आणि प्रायव्हेट लोकांना सांगले की बाबा दोन वरां पहिली हे करा असे शक्य नाही लोक बोरगोच्या जर वास्को कामांक असतले तर दोन वरांशी पहिली पाव शकना पण मतदारांनी आपण स्वतः आपली एक एक दीस असा पण हो, हो शुद्धिका एक श्याम शेटेक दिलेला आपल्या गावाक दिलेला आपल्या सोसायटीक दिलेला समाजाक दिलेला असा आणि त्यांच्यानी ठरलेला ना की आम्ही आज मतदानच करतले आणि घरा राहले भले आमचे एका दिवसाचा पगार कट झाला जाता आपली एक दिवसाची सुटी गेल्या जाता हे ग्रहीत धरून त्यांच्यानी हे केलेले असा की ना आम्ही आज मतदान करतले आणि भरघोत्क मतदान जातले पंच्याहत्तर टक्के टक्केच्या वयर मतदान जातले आणि आणि एक गोष्ट असा की बिओले ज्या प्रमाणे हे इलेक्शन असा हे मामलेदारांना असताना व्हिडिओ दिलेले असा आणि बिओलो मामलेदाराच्या अंडर येणार जी कार्डं असतात पण ते त्यांच्यानी व्यवस्थित ना पावलं लोकांची मशी जाणट्यांची सगळ्यांची भांल झाली पण आम्ही जे आम्हाला टाम मेळो त्या टायमा भितर आम्ही कार्ड प्रिंट करून त्याचे बरवून सगळ्यांकडे पावली असा पण येदा कदाचित कोणाकडे जर ती कार्ड उरलेली असतात ना पवूकना किंवा ना कोणी जर ती असा ते बिओलो प्रत्येकाच्या गुतार बसलेला असा त्याच्याकडे विचारा तुमचा नंबर तो देतला नंबर तो प्रत्येकाला वळखताता आणि करा होटींगा तेका लागून सुरू नका नोकरी जरी कोणी गेलेले असा जर हाबडे या आणि हाबडे येऊन तुमचं मतदान करा तुमचं हक्क तो आय जो तुजो हक्क असा तुम्ही घालो नका ह्या ह्या मतदानात तुम्ही दाखवून दिया की आपण सुद्धा एक नेतो आपलो, आपलो, आपलो जो आपल्या खात्री काम करपी हो मनीस निवडुपची आपलो सेवक निवडुपची आपल्या ताकद असा आणि येऊन तुम्ही निवडा एवढे सांगतो धन्यवाद